marathwada लेबर युनियनच्या वतीनं जिल्ह्यातील माथाडी कामगारांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि कामगार उपायुक्त कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून ठिय्या आंदोलन केलंय. या मागण्यांपैकी सरकारी गोदामात काम करणाऱ्या माथाडी कामगारांचे थकबाकीचा प्रश्नासह विविध समस्या तातडीने सोडविण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. marathwada लेबर युनियनचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
5 फेब्रुवारीपासून आम्ही जिल्ह्यातल्या माथाडी कामगारांनी कामगार उपायुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती ठिय्या आंदोलन, साखळी उपोषण सुरू केलं 24 तासाचं. मागण्या काय आहेत? तर गेल्या 5 वर्षापूर्वी वेतनामधला फरक शासकीय धान्य गोदामातल्या माथाडी कामगारांचा तातडीनं द्यावा. शासन आदेश आहे की दरवर्षी महागाई निर्देशांकाप्रमाणे मजुरीमध्ये वाढ व्हावी. कधीही या जिल्ह्यामध्ये ती वाढ झालेली नाही. नंतर आता आम्हाला असं कळालं की 17पर्यंतचा महागाई निर्देशांक कंत्राटदारांना बहाल केला, कंत्राटदारांनी तो माथाडी मंडळामध्ये भरला नाही. आम्हाला असं वाटतं की त्या पैशाचा कंत्राटदारांनी अपहार केला, त्यांच्यावरती तातडीनं कारवाई करा आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी आणि सरकारनं सर्व पैसे महागाई निर्देशांकाचे माथाडी मंडळामध्ये भरावेत. त्याचबरोबर सरकारचा आदेश आहे, शासनाचा आदेश आहे की ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं अशा कंत्राटदाराला पुन्हा कॉन्ट्रॅक्ट देता कामा नये, त्यांच्याबरोबर करार करता कामा नये. परंतु ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून 17 मार्च 2018मध्ये ज्यांचे लायसन्स रद्द केले कलेक्टरनी, त्या कंत्राटदाराला देखील पुन्हा कॉन्ट्रॅक्ट दिले गेले. आमचं असं म्हणणं आहे की त्या कंत्राटदाराचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करा ताबडतोब आणि कामाच्या ठिकाणी नागरी सुविधा, अत्यावश्यक सुविधा, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, विश्रांतीगृह असेल, हे सरकारनं प्रत्येक गोदामाच्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. परंतु आज एकाही गोदामामध्ये स्वच्छतागृह नाही. लोकांना आपापल्या घरी जाऊन प्रार्थनाविधी उरकावे लागतात. मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुसरं लांछन नाही आहे आणि म्हणून आमची विनंती आहे की हे सगळे प्रश्न कायद्याच्या चौकटीमधले आहेत आणि कायद्याच्या चौकटीमधले प्रश्न सोडवले पाहिजेत. याची जिल्ह्यातली जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यावरती आहे आणि म्हणून यांच्या समोर देखील गेल्या 3 दिवसापासून आम्ही आज हा तिसरा दिवस आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण आणि ठिय्या आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे.
आपलं नाव सांगा.
सुभाष लोमटे.